हाय फ्रेंड, कसे आहात सर्व? मजेत ना? आज आपण खूपच भन्नाट अशी युनिक रेसिपी पाहणार आहोत. चपातीवर आपण अंड टाकणार आहोत. त्यासाठी बघा साहित्य घेतले, दोन टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, कांदा आणि कोबी. त्यानंतर मी गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी आणि त्यामध्ये मीठ टाकून आपण थोडं थोडं छान असं त्याचं पीठ मळून घेणार आहे. चपातीसारखं पीठ मळून घ्यायचं आहे. ते मळून झाल्यानंतर आपण पॅनमध्ये तेल टाकलं आहे. त्यानंतर जो लसूण आहे चिरून घेतलेला तो टाकला आहे. छान तडतडून देणार आहोत. त्यानंतर आपण हिरवी मिरची टाकणार आहोत. जर लहान मुलं मुलं खाणार असतील तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर कांदा मी एक बारीक चिरलेला घेतला आहे, तो छान असा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. मीडियम गॅसवर परतून घेणार आहोत. खूप सुंदर रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. त्यानंतर कांदा छान आपला पचतोय तोपर्यंत आपण एक अंड घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकली आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण तिखट टाकू शकता आणि छान असं आपण फेटून घेणार आहोत. तोपर्यंत आपला कांदा पण छान भाजून घे भाजला आहे बघा. त्यानंतर आपण त्यामध्ये कोबी आणि टोमॅटो टाकणार आहोत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या तुम्ही टाकू शकता, कारण काय होतं मुलं शक्यतो भाज्या खायला नको म्हणतात. मग अशा प्रकारे तुम्ही त्यांना छान अशा भाज्या त्यामध्ये घालून देऊ शकता. खूपच अप्रतिम अशी रेसिपी आहे मैत्रिणींनो, एकदा नक्की अशा प्रकारे करून बघा, खूपच आवडेल सर्वांना. त्यानंतर मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे रंगासाठी आणि हळद टाकली आहे. छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. भाज्या तुम्हाला जशा शिजवायच्या त्याप्रमाणे शिजवू शकता. मला कांदा जास्त कच्चा आवडत नाही म्हणून मी थोडा जास्त कांदा पचवला आहे आणि भाज्या पण थोड्याशा मी शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपण भरपूर सारी कोथिंबीर त्यामध्ये टाकणार आहोत, कारण कोथिंबीरीने खूपच छान स्वाद येतो आणि सर्व छान मिक्स करून घेणार आहोत. खूप सुंदर आणि खूपच चविष्ट अशी रेसिपी होती. त्यानंतर मी मीठ टाकलं आहे, त्याचा व्हिडिओ थोडासा स्किप झाला आहे आणि छान असं आपण हलवून घेतोय. खूपच सुंदर आणि खूपच युनिक. त्यानंतर आपण मध्यम गॅसवर दोन मिनटासाठी झाकण ठेवलं आहे बघा. दोन मिनटानंतर झाकण काढले. आपली भाजी छान अशी वाफल वाफली गेली आहे मस्तच अगदी आणि खूपच सुंदर असा वास येतो आहे भाजीचा आणि चव तर एकदम एक नंबर भन्नाट अशीच लागणार आहे आपल्या रेसिपीची मैत्रिणींनो, खूप सुंदर. त्यानंतर आपण ती झाकण ठेवून बाजूला ठेवूया. तोपर्यंत मी एक चपाती लाटून घेतली आहे. नेहमीप्रमाणे चपाती लाटतो त्याप्रमाणे छान अशी आपण ती शेकून घेणार आहोत दोन्ही बाजूनी.
हे बघा, अशा प्रकारे तुम्ही तेल किंवा तूप किंवा बटर काय तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. मी येथे तेल लावलं आहे आणि छान अशी आपण दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहोत. खूप सुंदर आणि खूपच युनिक रेसिपी आहे. मुलांनाच नाही तर घरातील सर्वांना खूपच आवडेल अशा प्रकारे खरंच करून बघा, खूप सुंदर होते. आपली जी चपाती आहे किंवा पोळी आहे ती भाजून झाली. जे आपण अंड फेटून घेतलं होतं ते अशा प्रकारे आपण चपातीवर पसरून घेणार आहोत. खूपच सुंदर आणि खूपच युनिक, चविष्ट आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. बघा, अशा प्रकारे आपण सर्व अंड्याचं बॅटर त्यामध्ये पसरून घेतलं आहे आणि आता आपण पलटी करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आणि छान आपली जी दुसरी बाजू आहे ती आपण भाजून घेणार आहोत. बघा, खूप सुंदर आणि खूपच चविष्ट वेगळी अशी रेसिपी. हे बघा, अशा प्रकारे आपण छान असं भाजून घेतलं आहे आणि अंड टाकलेली बाजू पण भाजून झाली आहे आपली. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि जी आपण भाजी बनवली होती ती बघा अशी मधोमध त्याच्या ठेवायची आहे आणि छान असा आपण त्याचा रोल बनवणार आहोत. खूपच सुंदर, मुलांना तुम्ही जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी पण देऊ शकता, एवढी सुंदर रेसिपी. हे बघा, अशा प्रकारे आपण त्याचा रोल करायचा आहे आणि थोडीशी थंड होऊन द्यायची आहे, म्हणजे आपल्याला रोल बन बनवायला एकदम सोपं जाईल. हे बघा, थोडीशी मी थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आपण त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे बघा. आणि मी माझ्याकडे जो पांढरा पेपर होता तो घेतला आहे. तुमच्याकडे जो पेपर अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. चला तर मग पटकन एक लाईक करा, छानशी कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि छान तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. एवढी सुंदर बघा आपला अंड्याचा रोल तयार झाला आहे. खूपच सुंदर आणि खूपच चविष्ट अशी रेसिपी, भन्नाट अशी, एकदा खरंच अशा प्रकारे करून बघा मैत्रिणींनो, खूपच सुंदर आणि खूपच <coughs> छान सॉरी रेसिपी आपली तयार. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. असेच प्रेम आणि आपली आपुलकी शेवटपर्यंत राहील याची मी आशा करते. पुढील व्हिडिओसाठी तयार राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye.